ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. आरक्षणाच्या लढ्यासाठी रणशिंग फुंकले. संभाजीनगरमध्ये धनगर समाजाचा विराट निर्णायक एल्गार. छत्रपती संभाजीनगर येथे उद्या पंधरा तारखेला दुपारी एक वाजता इंद्रप्रस्थ लॉन्स येथे धनगर आरक्षणाच्या लढ्यासाठी ऐतिहासिक एकत्रीकरण होणार आहे. ना नेता ना पक्ष, धनगर आरक्षण हेच लक्ष या निर्धारातून राज्यभरात प्रचंड आंदोलन उभारण्याचा सामूहिक निर्णय घेण्यात आला. या लढ्याचं नेतृत्व सकल धनगर समाज करणार असून कोणत्याही व्यक्ती किंवा संघटनेचे वर्चस्व नसणार आहे. या बैठकीसाठी धनगर आरक्षणासाठी काम करणारे सर्व घटक, कार्यकर्ते आणि मान्यवरांना निमंत्रण देण्यात आलंय. यात प्रामुख्यानं प्रकाश शेंडगे, बळीराम खटके, घनश्याम हक्के, राम गावडे, रामकृष्ण बिडगर, पांडुरंग मिरवन, विष्णू कुऱ्हाडे तसेच उत्तमराव जानकर यांच्यासह अनेक मान्यवरांशी संपर्क करण्यात आलाय. राज्यभरातील धनगर समाजाचे समाजाने कोणत्याही निमंत्रणाची वाट न पाहता हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहावे, सोशल मीडियातून संदेश व्हायरल करावा आणि आरक्षणासाठी एकजुटीचा निर्धार करावा असे सकल धनगर समाजाच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. हा लढा निर्णायक टप्प्यात नेण्यासाठी राज्य कार्यसमिती गठीत करून पुढील आंदोलनाची दिशा ठरवली जाणार आहे.